एकेकाळी वैकुंठधामात भगवान विष्णू शेषनागावर विसावलेले होते. त्यांच्या चरणी लक्ष्मी माता बसल्या होत्या. प्रेम, श्रद्धा आणि शांततेने ते दोघे दैवी तेजात झळकत होते. त्याचवेळी एका महान ब्राह्मण ऋषींना मनात एक प्रश्न पडला, देवतांमध्ये श्रेष्ठ कोण? ते होते भृगु ऋषी. त्यांनी ठरवलं, मी स्वतः जाऊन पाहतो. भृगु प्रथम ब्रह्मलोकात गेले. ब्रह्मदेव ध्यानात मग्न होते. भृगूंना उत्तर न मिळाल्याने ते पुढे कैलासावर गेले. तिथे भगवान शंकर समाधीत होते. तेही बोलले नाहीत. आणि शेवटी भृगु गेले वैकुंठात, भगवान विष्णूंच्या धामात. विष्णू त्यावेळी शेषशय्येवर विश्रांती घेत होते. भृगु आले, पण कोणीही त्यांचं स्वागत केलं नाही. त्यांच्या मनात संताप उसळला. त्यांना वाटलं, मी इतका मोठा ऋषी आणि हे विष्णू झोपले आहेत. रागाच्या भरात त्यांनी पुढे जाऊन भगवान विष्णूंच्या छातीवर लाथ मारली. पण त्या क्षणी जे घडलं ते पाहून स्वर्गभूमी साऱ्यांनी स्तब्ध झाले. विष्णू शांतपणे उठले. ते हसले आणि म्हणाले, महर्षे, तुम्ही माझ्या छातीला पाय लावला म्हणजे तुमचा पाय पवित्र झाला. मला राग नाही. भगवान इतके नम्र होते, त्यांच्या हृदयात फक्त क्षमा होती. त्या क्षणी लक्ष्मी मातेचा चेहरा बदलला. तिच्या डोळ्यांत अश्रू आले आणि तिच्या अंतःकरणात एक वेदना उसळली. ती म्हणाली, ही छाती फक्त विष्णूंची नाही, ही माझं निवासस्थान आहे. तुम्ही ज्यांच्या हृदयावर पाय ठेवला त्यांच्यावर म्हणजे माझ्यावरच पाय ठेवला आहे. त्या क्षणी लक्ष्मीमातेच्या मुखातून शब्द निघाले, आजपासून मी त्या ब्राह्मण जातीपासून दूर राहीन. ज्यांच्या मनात गर्व आणि अहंकार आहे, ज्यांना आपल्या ज्ञानाचा अभिमान आहे, मी त्यांच्याकडे कधीच जाणार नाही. त्या क्षणी वैकुंठात एक तेजस्वी प्रकाश पसरला. देवता शांत होत्या आणि भृगु स्तब्ध. भगवान विष्णू काही बोलले नाहीत, कारण त्यांना ठाऊक होतं, देवीचा रागही तिच्या भक्तीइतकाच पवित्र असत. त्या दिवसानंतर लक्ष्मीमातेचा श्राप फळास गेला. ब्राह्मण समाज ज्ञानाने संपन्न राहिला, पण धनाने नाही. त्यांच्या घरी वैभव नाही आलं, कारण देवी लक्ष्मी तेथे स्थायिक झाली नाही. ती केवळ त्या घरात वास करू लागली जिथे लोभ नव्हता, जिथे नम्रता होती, जिथे सत्य आणि धर्माचं पालन होतं. काळ पुढे सरकला. लोक म्हणू लागले, लक्ष्मी ब्राह्मणांच्या घरी राहत नाही. पण त्यामागे कारण हे होतं, त्या एका गर्वाच्या क्षणाने देवीला दुखावलं होतं. आणि तरीही तिच्या श्रापातही आशीर्वाद लपला होता. कारण लक्ष्मी मातेने स्वतः म्हटलं, मी धन देते, पण त्याहून मौल्यवान आहे नम्रता. जो अहंकार सोडून सत्य मार्गावर राहील त्याच्याकडे मी स्वतः येते. हीच ती कथा, जेव्हा एका ऋषीच्या गर्वाने देवी लक्ष्मीमातेच्या अंतःकरणात वेदना निर्माण केली आणि त्या वेदनेतून जन्म झाला एका श्रापाचा, जो आजही आपल्याला आठवण करून देतो की जिथे अहंकार आहे तिथे लक्ष्मी टिकत नाही. लक्ष्मीचा खरा वास सोन्यात नाही, तर स्वच्छ, प्रेमळ आणि भक्तिपूर्ण मनात आहे.